नमस्कार, माझं नाव आप्पासाहेब बिसे, मी महाधन ॲग्रीटेक लिमिटेड पुणे या कंपनीचे प्रतिनिधी आहे. आज आपण टोमॅटो पिकाविषयी माहिती या ठिकाणी घेणार आहोत. टोमॅटो पिकाला आपण पारंपरिक पद्धतीने किंवा जनरल ग्रेड आपण या ठिकाणी बरेचसे लोक ड्रीपमधून वापरत असतात, तर त्याच्यावरती आम्ही एक सोल्युशन म्हणून आणि एक समान खत या ठिकाणी टोमॅटोच्या वयामानानुसार किंवा त्याच्या स्टेजनुसार मिळावं म्हणून आम्ही एक नवीन grade Mahadhan tomato Solutech Mahadhan Solutech tomato ही ग्रेड बाजारात आणलेली आहे. त्याचा फायदा आपल्याला असा होणार आहे आणि या ठिकाणी आपण बघत पण आहे की महाधन सोलुटेक टोमॅटो ग्रेड वापरल्यानंतर टोमॅटो पिकाची शाकीय वाढ ही एक समान होणार आहे, कारण आपण त्याच्यामध्ये पहिल्या तीस दिवसामध्ये त्याला जे अन्नद्रव्य लागणार आहे तेच त्या ग्रेडमध्ये शाकीय वाढीच्या दृष्टिकोनातून, फुटव्या निघण्याच्या दृष्टिकोनातून टाकलेले आहेत. त्याच्यामुळे टोमॅटो पिकाची या ठिकाणी एक समान आपल्याला वाढ होणार आहे. त्याच्यानंतर दोन नंबरचे जे ग्रेड आपण काढलेले आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फुलकळी आणि फुलकळीतून जे निघणार आहे फळ, त्या फळात रूपांतर करण्यासाठी हे दोन number Mahadhan tomato Mahadhan Solutech tomato ही ग्रेड काढलेले आहे. तर त्याच्यापासून आपल्याला असा फायदा होणार आहे की फुल या ठिकाणी फुलांची संख्या वाढणार आहे आणि त्या फुलातनं फळात रूपांतर या ठिकाणी आपल्याला करायला मदत त्या ठिकाणी होणार आहे. कारण टोमॅटोमध्ये जर बघायला गेलं तर फुलांची संख्या जास्त दिसते, पण फुलं गळ या ठिकाणी जास्त प्रमाणात होत असते. तो प्रकार तुम्हाला या ठिकाणी महाधन सोलुटेक टोमॅटो ग्रेड वापरल्यानंतर होणार नाही. आणि जी तिसरी ग्रेड आहे महाधन सोलुटेक टोमॅटोची, ती ग्रेड तुम्हाला फळाला एक समान आकार, त्याच्यानंतर एक समान कलर या ठिकाणी तुम्हाला टोमॅटोमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आपण जर पाहत असाल तर या ठिकाणी फळांची साईज जर बघितली तर बरेच बुडातून या ठिकाणी आपल्याला महाधन सोलुटेक टोमॅटो ग्रेड वापरल्यानंतर बुडातून या ठिकाणी टोमॅटोची संख्या लागते आपल्याला, कारण जी कळी जी येणार आहे ते खालच्याच इंटरनोडमधून त्या ठिकाणी किंवा दोन पेऱ्यातून खालच्याच पेऱ्यातून त्या ठिकाणी पडायला फुलकळी बाहेर टाकायला या ठिकाणी सुरुवात होती. त्याच्यामुळून महाधन टोमॅटो स्पेशल ग्रेड किंवा महाधन सोलुटेक टोमॅटो ग्रेड वापरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फुलांची संख्या मेंटेन होणार आहे. त्यानंतर एक समान आकाराची फळं या ठिकाणी मिळणार आहेत आणि जी फळं आलेली आहेत ती फळं वजनदार, मजबूत आणि टिकाऊ फळे या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. कारण टोमॅटोमध्ये जर पाहायला गेलं तर टोमॅटोची साल म्हणा किंवा कडकपणा जर कमी असेल तर त्या ठिकाणी टोमॅटो लवकर बाजारात जर नाही नेला तर त्या ठिकाणी खराब होण्याची शक्यता असते. तर महाधन सोलुटेक टोमॅटो ग्रेड वापरल्यानंतर फळाला एकसारखा आकार येतो आणि सगळ्यात महत्त्वाचा जो कलर आहे तो कलर या ठिकाणी टोमॅटोला चांगल्या प्रकारचा येत असतो. कारण कलर निर्मितीमध्ये जर दोन तीन कलर एका फळाला आले तर त्या ठिकाणी तिरंगा म्हणून टोमॅटो पाहिला जातो आणि त्याला त्या ठिकाणी मार्केटमध्ये बाजार मिळत नाही. म्हणून तो त्या ठिकाणी या ठिकाणी प्रकार आपल्याला महाधन सोलुटेक टोमॅटो ग्रेड वापरल्यानंतर दिसणार नाही, कारण एक समान आकार येणार, एक समान कलर येणार आणि एक समान तुम्हाला त्या ठिकाणी प्लॉटची वाढ झालेली या ठिकाणी दिसणार आहे. आणि आपण जर पाहायला गेलो तर सर्वसाधारण खतं वापरून त्या ठिकाणी आपल्याला एकाच गडामध्ये जर चार टोमॅटो असतील तर चारींचे आकार वेगवेगळे असतात, पिकताना सुद्धा एक मागे पुढे होत असतं. या ठिकाणी तुम्हाला असे प्रकार दिसतात आणि मग आपला टोमॅटो बाजारामध्ये नेताना किंवा त्याच्यामध्ये रंग निर्मिती चांगली होत नाही, तिरंगा प्रकार जास्त येत असतात, टोमॅटोची शाकीय वाढ चांगली होत नाही किंवा शेंड्याला जे काय नंतर फळं लागायला पाहिजे ते पण फुलकळी या ठिकाणी लागत नाही आणि आपल्या उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते.
म्हणून टोमॅटो सोलुटेक स्पेशल ग्रेड वापरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारची शाकीय वाढ होणार आहे, फुटव्यांची संख्या चांगली निघणार आहे, तुमच्या बुडापासूनच त्या ठिकाणी तुम्हाला फुलं लागणार आहेत आणि बुडापासूनच तुम्हाला एक ठिकाणी टोमॅटोचे फळं लागणार आहेत. त्याच्यामुळे जो मधला खालचा जो माल आहे तो एकदम असा सफरचंदासारखा जाड होत असतो, ते वजनदार असतो, त्याचं उत्पादन या ठिकाणी चांगलं निघत असतं. म्हणून महाधन सोल्यूटेक ग्रेड आम्ही टोमॅटो ग्रेड या ठिकाणी बनवलेले आहे. अतिशय सुंदर ग्रेड या ठिकाणी टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी आम्ही बनवून दिलेले आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना आमची विनंती आहे, टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी डोळं झाकून सगळे अन्नद्रव्य आम्ही एकत्र टाकून दिलेले आहेत, त्याच्या स्टेजनुसार दिलेले आहेत, तीन स्टेजमध्ये दिलेले आहेत. प एक ते तीस दिवसापर्यंत कोणती ग्रेड वापरायची, एकतीस दिवसापासून साठ दिवसापर्यंत कोणती ग्रेड वापरायची आणि एकसष्ट दिवसापासून नव्वद दिवसापर्यंत कोणती ग्रेड वापरायची, तिन्ही ग्रेडच्या स्टेज तुम्हाला आम्ही या ठिकाणी सांगितलेले आहेत. त्याचे फायदे तुम्हाला या ठिकाणी होणार आहेत, कारण महाधन सोलुटेक टोमॅटो ग्रेडने तुम्हाला शंभर टक्के उत्पादनामध्ये चांगला फायदा होणार आहे. एक समान आकाराची फळे निघणार आहेत, तिरंगा प्रकार तुमचा या ठिकाणी पूर्ण थांबून जाणार आहे आणि कडक आणि वजनदार या ठिकाणी आपल्याला फळं टोमॅटोचे मिळणार आहेत. अतिशय चांगली ग्रेड या ठिकाणी आपण बाजारात उपलब्ध करून दिलेले आहेत. सर्व शेतकरी बांधवांनी या ठिकाणी टोमॅटो सोलुटेक स्पेशल या ठिकाणी ग्रेड वापरावी अशी मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.